AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी तालुक्यातील आलापल्ली येथील RD agent Ravindra Namdevrao Tangadpalliwar, वय वर्षे 49 यांच्या हत्येचा उलगडा करण्यात अखेर तिसऱ्या दिवशी पोलिसांना यश आले. केवळ गळ्यातील सोन्याची चैनीच्या लोभापोटी मित्रानेच त्यांची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक माहिती 21 जानेवारी रोजी समोर आली. संपूर्ण जिल्हा हादरून टाकलेल्या या घटनेत दारूच्या आहारी गेलेला मित्रच वैरी निघाला. पोलिसांच्या माहितीनुसार समय्या मल्लय्या सुंकरी, वयवर्ष 35, राहणार मध्यगुडम, तालुका अहेरी असे त्या आरोपीचे नाव आहे. त्याला दारूचे प्रचंड व्यसन होते. रवींद्र तंगडपल्लीवार यांच्या गळ्यातील सोन्याची चैन पाहून ती लांबवण्याचा कट त्याने रचला होता. 18 जानेवारीला आरोपीने आईच्या मोबाईलवरून रवींद्र यांना कॉल केला. मला RD काढायची आहे, जरा मदतीला या, असे सांगून त्याने त्यांना चंद्रपूर मार्गावर बोलविले होते. दोघेही नागमंदिर परिसरातील निर्जन स्थळी गेले. तिथे आरोपीने आधी रवींद्र यांच्यासोबत मद्यप्राशन केले. रवींद्र नशेत असल्याची खात्री पटताच समय्याने पाठीमागून सत्तूरने पहिला वार केला. जीव वाचवण्यासाठी रवींद्र यांनी हाताने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र वार इतका जोरात होता की त्यांची बोटे कापली गेली. नराधम समय्या एवढ्यावरच थांबला नाही. त्याने रवींद्र त्यांच्या जीव जाईपर्यंत त्यांच्यावर अनेक वार केले. मृत्यूच्या खात्रीनंतर आरोपीने रवींद्र यांच्या गळ्यातील सोन्याची चैन काढून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याने मृतकाची दुचाकी जंगलात काही अंतरावर नेऊन उभी केली आणि तो शांतपणे घरी परतला. त्यानंतर त्याने रात्रीतून तेलंगणा गाठले. अहेरीचे पोलीस निरीक्षक हर्षल एकरे यांनी ठोस पुरावा नसताना तांत्रिक तपास करून तिसऱ्या दिवशीच आरोपी सम्मय्याच्या मद्दीगुडम याच्या गावातून मुसक्या आवळल्या. त्याने सोनसाखळी तेलंगणातील बेजूर येथे विकली व नंतर तो गावी परत आला, अशी माहिती समोर आली. आरोपीला अहेरी न्यायालयाने 9 दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्याचे पोलीस निरीक्षक हर्षल ऐकरे यांनी सांगितले आहे. ही घटना केवळ एका हत्येपुरती मर्यादित राहिली नाही. रवींद्र यांच्या हत्येच्या धक्क्यातून कुटुंब सावरत नाही, तोच त्यांच्या अंत्यविधीसाठी येत असलेल्या चुलत सासऱ्यांसह दोघांचा अपघातात मृत्यू झाला. व्यसनापायी दोन कुटुंबांचे हसते खेळते संसार उद्ध्वस्त झाले.